जिल्हा विकास आराखडा समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, महापालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत असून ऑटो हब म्हणून ओळख निर्माण होतीये. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये आवश्यक कुशल मनुष्यबळ उपलब्ध व्हावे यासाठी कौशल्य विकास, तंत्रनिकेतन, उद्योग यांनी समन्वयाने विविध कौशल्य आधारित प्रशिक्षण राबवून कुशल मनुष्यबळ उपलब्धता करण्याच्या उपाययोजना नियोजन आराखड्यात समावेश करावा. उत्पन्न, निर्यात, पर्यटन, स्थानिक लघुउद्योग, वितरण व्यवस्था, कृषी यासह निर्यात क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वयानं काम करावं आणि खाजगी संस्थेचे सहकार्य आवश्यक आहे तेथे घेण्यात यावे. लॉजिस्टिक पार्क तयार करून साठवण क्षमता वाढवणाऱ्या गोदामांची निर्मिती करण्यात यावी. शेतमालावर प्रक्रिया करण्यासह त्यात मका, भाजीपाला, फळप्रक्रिया यासारख्या उद्योजकांची जास्तीत जास्त युनिट स्थापन करून स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करण्यात येईल अशा सूचना दिल्या. Bureau report, A I N news, Sambhajinagar.